मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया आज एका वेगळ्या विषयावरती. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी या पक्षाला राजकीयदृष्ट्या तर पक्षच म्हणायला पाहिजे, कारण रजिस्टर्ड झालेला आहे, तो घटनेप्रमाणे रजिस्टर्ड झालेला आहे, त्यामुळे ती पॉलिटिकल पार्टीच आहे. पण त्या लोकांची एकंदरीत कार्यपद्धती जर पाहिली तर खरं म्हणजे आश्चर्य वाटते. पॉलिटिकल पार्टीचं कुठलंही लक्षण या लोकांच्याकडे नाही. एखादी गँग असते ना, तर गँग, अर्थात गँग हा शब्द सुद्धा वेगवेगळ्या अर्थानं वापरला जातो. गँग चांगल्या अर्थाने वापरला जातो, गुंडांची गँग अशा अर्थानेही वापरला जातो, डाकूंची गँग अशा अर्थानेही वापरला जातो. आणि त्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर भारतीय जनता पार्टीच्या बहुतेक लोकांचा गँग या शब्दाशी जो अर्थ येतो किंवा जनमानसामध्ये जो गँग हा शब्द रूढ झालेला आहे त्याच अर्थानं भारतीय जनता पार्टीचे नेते सगळे दिसतात. त्यामध्ये कोणाची नावं घेण्याची फारशी गरज नाही, पण हा विषय पुन्हा घेण्याचं कारण असं आहे की आपण काल ऐकलं असेल, राहुल गांधींची जात काय, जिसको खुद की जाति याद नहीं है वो दूसरों की जाति के बारे में क्या बात करेंगे, इस टाइप का सेंटेन्स, या पद्धतीचं वाक्य अतिशय गलिच्छ, अतिशय घाणेरडं, अतिशय त्याला काय म्हणजे किळस करा वाटावी त्या व्यक्तिमत्वाबद्दल, अशा प्रकारचं स्टेटमेंट anuragthakur या भाजपाच्या गँगमधल्या एका खासदारानं केलं. हे महाशय मंत्री सुद्धा होते. त्यावेळेस त्यांनी गोली मारो सालो को अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य केलं होतं मंत्री असताना मुस्लिम समाजाच्या बद्दल, अल्पसंख्याक समाजाच्या बद्दल. आणि तरीही मोदींनी त्यांना, मोदींच्या ते लाडके होते. म्हणजे या राहुल गांधींची जात काय अशा प्रकारचा प्रश्न विचारणाऱ्या अनुराग ठाकूरला नरेंद्र मोदी यांनी समर्थन केलेलं आहे की मुझे गर्व है, ऐसे मेरे साथी है, सभागृह में ऐसे मेरे साथी है की जो सच बोल सकते वगैरे वगैरे. म्हणजे या माणसाला माहीतच नाही, नेहरू घराण्याबद्दल माहिती नाही. नरेंद्र मोदी तर नेहमी नेहरूंच्या नावानं गरळ ओकत असतात, त्यांना काय माहिती आहे की नेहरू किती वेळा जेलमध्ये गेले, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये किती वेळा जेलमध्ये गेले. भाजपा आणि संघाचा तर संबंधच आहे. भाजपाचा म्हणजे भाजपा तर अलीकडची पार्टी आहे, पण भाजपा ज्या गटारामधून निघालेली आहे, ज्या गटारामधून भाजपा या राजकीय पक्षाचा जन्म झालेला आहे, त्याच्या आधी तो जनसंघ होता, त्या गटारामधून निघालेल्या दुसऱ्याच एखाद्या जंतूला, वळवळणाऱ्या जंतूला काय माहिती आहे की जवाहरलाल नेहरू आणि पंडित मोतीलाल नेहरू आणि त्यांच्या फॅमिलीचा या देशासाठी केवढा मोठा त्याग आहे, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये केवढा मोठा त्याग आहे. महात्मा गांधींच्या लढाई सोबत खांद्याला खांदा लावून मोतीलाल नेहरू म्हणा, पंडित जवाहरलाल नेहरू म्हणा, त्यांच्या घरचे स्वरूपकुमारी नेहरू म्हणा, ज्या राहुल गांधींच्या पणजी ज्याला म्हणता येईल, तर त्या सगळ्या जेलमध्ये राहिलेले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू तर 9 वर्षाच्या 9-10 वर्षापेक्षा जास्त काळ जेलमध्ये गेलेले आहेत. किती श्रीमंत होते. हे काही यांच्यासारखे भिकारडे नव्हते. भिकारडे इन the sense गरीब असणं हा काही शाप नाही आहे, गरीब असणं हे काही पाप नाही आहे, गरीब असणं हा काही गुन्हा नाही आहे. तो परिस्थितीनुसार तो जन्म आपल्याला मिळतो. गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले अनेक लोक देशाच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये फार मोठे झालेले आहेत. पण जो मोदी भीक मागून खातो असं स्वतः सांगतात, ज्या माणसाला लाज वाटत नाही इतकं खोटं बोलतो, आणि तरी सुद्धा तो नेहरू किती श्रीमंत होते, करोडो रुपयाची, आता आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी त्यांनी स्वातंत्र्याच्या लढाईला दिली. यांच्यासारखं अंबानी अदानीचं घर भरण्याचं काम नाही केलं. शेतकऱ्यांना लुटून काम, गरिबांना लुटून, गरिबांच्या शेत्या दाबून, गरिबांचा पगार दाबून, गरिबांच्या टॅक्सच्या नावानं कितीतरी लुटलं. त्या निर्मला सीतारामन ज्या म्हणजे ते अत्यंत उर्मटपणे सभागृहामध्ये हसत होत्या, हे सगळी लूट या लोकांची, हे लुटारूंची जी टोळी आहे ना, टॅक्सच्या रूपाने लुटणारे, तर या सगळ्या लोकांसारखं नव्हते नेहरू घराणं. पंडित जवाहरलाल नेहरू जेलमध्ये होते, मोतीलाल नेहरू त्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये होते, जेलमध्ये होते, स्वरूपकुमारी नेहरू मी सांगितलं की जेलमध्ये होत्या, इंदिरा गांधी जेलमध्ये गेल्या. यांना काय सांगायचं? पण तोही मुद्दा सोडा. या लोकांना बाकी याचं काही महत्व तर नाही, देशाचं नाही, स्वातंत्र्याचं नाही, त्या लढाईचं नाही, हे लुटारूच आहेत. पण त्यांनी जात काढली पंडित जवाहरलाल नेहरू, म्हणजे आपल्या राहुल गांधीची, जिनको खुद की जाती नाही. अरे नेहरू घराण्याचा केवढा मोठा इतिहास आहे. या देशामध्ये जी काही जाती व्यवस्था निर्माण केलेली आहे, मनुवाद्यांनी जी जाती व्यवस्था निर्माण केलेली आहे, संघाच्या लोकांनी ती तिचा विस्तार केलेला आहे, त्याचं पोषण केलेलं आहे. त्या लोकांच्या जबड्यातून त्यांच्याशी फाईट करून बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा गांधी असो, गोपाळकृष्ण गोखले असो, अनेक अनेक महापुरुषांनी, संतांनी असो, की ही जात निर्मूलनाचा प्रयत्न आपापल्या परीनं केला, आपापल्या परीनं आपापल्या टप्प्यावरती केला. बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी घटनेमध्ये, घटना समितीमध्ये निवडून आणलं, ड्राफ्ट समितीचं चेअरमन महात्मा गांधींच्या म्हणण्यामुळे केलं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं. आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटना लिहिण्याची प्रचंड मोठी संधी मिळाली आणि त्याचं बाबासाहेब आंबेडकरांनी सोनं केलं. जाती निर्मूलनाच्या संदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मकदृष्ट्या केलेलं काम फार मोठं आहे, पण ती संधी पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिली आहे हे आपण लक्षात घ्या, महात्मा गांधींनी दिलेली आहे हे आपण लक्षात घ्या. नाहीतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी जर म्हटलं तर काही गरज नव्हती ना बाबासाहेब आंबेडकरांना करण्याची. देशामध्ये काही विद्वान लोक नव्हते का, किंवा बाहेरच्या लोकांना त्यांनी घटना बनवण्यासाठी बोलावलंच होतं. पण महात्मा गांधींनी म्हटलं की नाही, बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान माणूस आपल्यामध्ये आहे तर त्याला संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर निवडून येऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी काँग्रेसच्या लोकांना, काँग्रेसच्या उमेदवाराला राजीनामा देऊन मुंबईमधून त्या जागेवर निवडून आणलं. हे काम केलेलं आहे. या देशाचं हे कल्चर आहे. या भाजपाच्या लोकांना काय करणार किंवा काही अर्धवट लोकांना काय करणार?
आणि त्यामुळे अनुराग ठाकूरच्या डोक्याच्या बाहेरचा विषय. त्या गांधी घराण्याच्या बद्दल म्हणजे नेहरू घराण्याच्या बद्दल जे बोलतात फार लाजीरवाणी गोष्ट आहे. यांचा निषेध जेवढा करावा तेवढा थोडा आहे. पण तुम्हाला सांगतो की म्हणजे त्यांना राहुल गांधींची जात काय? अरे राहुल गांधीची जात पाहण्याची तुमची लायकी आहे का? या देशामध्ये राहुल गांधी किंवा गांधी घराणं जे आहे, नेहरू गांधी घराणं जे आहे ना, ते कास्टलेस सोसायटीच्या दृष्टीनं जाणारं आणि जगणारं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला द्यावं लागेल. गांधींच्या सोबत तर सोडा, पण जे आंबेडकरी चळवळीतले, पुरोगामी चळवळीतले, खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळीतले, केवळ फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, पेरियरचं नाव घ्यायचं आणि नसले धंदे करायचे ते नाही. इमानदारीनं जे पुरोगामी चळवळीमध्ये लोक आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या लोकांचा निषेध करायला पाहिजे, बोलायला पाहिजे, सांगितलं पाहिजे. नेहरू घराण्यासारखं मॉडेल नाहीये या देशामध्ये. असेल एखाद दुसरं तर माहित नाही मला, पण मोठ्या प्रमाणात, कारण सगळ्यात मोठं असलेलं हेच एक मॉडेल आहे की बघा, पंडित जवाहरलाल नेहरू काश्मीरी पंडित म्हणतात, ठीक आहे. त्यानंतर पंडित जवाहरलाल यांची मुलगी इंदिरा गांधी. मग इंदिरा गांधीचं लग्न कुणाशी झालं? तर इंदिरा गांधींचं जे लग्न झालं ते फिरोज जहांगीर गांधी यांच्यासोबत झालं. गांधी अशा प्रकारचं स्पेलिंग त्यांच्या नावाचं केलेलं आहे, GHANDI DY. त्यानंतर मग त्याला गांधी वगैरे केलं वगैरे, ठीक आहे, नावं बदलली, ॲफिडेव्हिट केलं जाते वगैरे वगैरे, ते सगळं जाऊ द्या, त्याच्याशी महत्व नाही. जातीचा मुद्दा आहे म्हणून सांगतो, यांची जात काय माहिती नाही, तो काही विषय नाही, आजचा आपला विषय नाही. पण फिरोज जहांगीर गांधी, इंदिरा गांधींचे पती, लक्षात घ्या, पंडित जवाहरलाल नेहरूंची मुलगी इंदिरा गांधी, त्यांचे पती फिरोज जहांगीर गांधी हे सुद्धा जेलमध्ये होते. हा, 1942च्या क्विट इंडिया मुवमेंटमध्ये फिरोज गांधी सुद्धा जेलमध्ये होते. यांच्यासारखे दळभद्री नव्हते संघाच्या सारखे की स्वातंत्र्याला विरोध करायचे आणि इंग्रजांची दलाली करायचे, इंग्रजांची दलाली करायचे. हे सगळं आता जाऊ द्या, इथे तो विषय बदलेल. आणि त्यामुळे तर तेही फिरोज गांधी सुद्धा जेलमध्ये होते. फिरोज गांधींची पत्नी इंदिरा गांधी, त्यानंतर इंदिराजींची दोन मुलं, फिरोज गांधी आणि इंदिरा गांधी यांची दोन मुलं, राहुल गांधी आणि राजीव गांधी आणि संजय गांधी. इंदिराजींची दोन मुलं, फिरोज गांधींची दोन मुलं, म्हणजे दोघांची मिळून एक संजय गांधी आणि मोठे राजीव गांधी. आता राजीव गांधींच्या पत्नी कोण? तर सोनिया गांधी. विचार करा, सोनिया गांधी. सोनिया गांधींच्या वडिलांचं नाव काय? स्टेफनो मायनो. म्हणजे धर्माच्या जातीच्या पलीकडचं ह्या हा विवाह. स्टेफनो मायनो हे सोनिया गांधी यांच्या वडिलांचं नाव, म्हणजे त्या मायनो, आडनाव त्यांचं मायनो. त्यानंतर संजय गांधीकडे येऊया, तर संजय गांधींच्या सासऱ्याचं नाव म्हणजे मनेका गांधींच्या सासऱ्याचं नाव काय? ते काय पंडित नव्हते, ते लेफ्टनंट कर्नल तरलोचन सिंग आनंद. म्हणजे मनेका गांधींचं आडनाव आनंद, तरलोचन सिंग आनंद हे मनेका गांधींचे वडील. आता त्यानंतर प्रियंका गांधीचं लग्न, प्रियंका गांधीचे सासरे किंवा पती कोण, तर त्यांचे रॉबर्ट वाड्रा हे प्रियंका गांधींचे पती आणि रॉबर्ट वाड्रा यांच्या वडिलांचं नाव राजेंद्र वाड्रा, राजेंद्र सिंग वाड्रा. आता हे बघा, राहुल गांधीचं लग्न अजून व्हायचं आहे, कल्पना करा. म्हणजे जात, धर्म, देश, प्रांत, भाषा यांच्या पलीकडे जाऊन ज्यांनी विवाह केले, जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही, काही काही पाहिलं नाही, देश पाहिला नाही, भाषा पाहिली नाही, मानवता हाच ज्यांचा धर्म, मानव माणूस हीच समजा त्यांची जात, मानवतेची भाषा हीच समतेची भाषा हीच ज्यांची भाषा, त्या राहुल गांधींना संसदेमध्ये जेव्हा एखादा टपोरी खासदार जो मंत्री होता, कारण त्यांचं एकंदरीत वागणं टपोरीच आहे, त्यामुळे टपोरीच बोलायला पाहिजे, काय व्हायचं ते उद्या, आणि त्यामुळे माफ करा कारण यांना सुद्धा त्यांच्या भाषेतच सांगावं लागेल. तर एक अत्यंत टपोरी खासदार, टपोरी मंत्री असलेला माणूस संसदेमध्ये राहुल गांधींच्या जातीचा प्रश्न काढतो, त्याचा किती निषेध केला पाहिजे. जनतेमध्ये आला तर या माणसाला कशानं यांचा समाचार घेतला पाहिजे, भिजवू भिजवू मारले पाहिजे यांना, अशी परिस्थिती आहे. पण काय केलं बिर्ला, काय करतात संसदेमध्ये बसून, हे जे बिर्ला नावाचे जे कुणी आहेत ना जीव, बिर्ला नावाचा जो जे मॉडेल आहे ना अफलातून, bjp वाल्यांनी काही तिथे गरळ रोखली, काही घाण केली, संसदेची पूर्ण ऐशी तैशी करून टाकली, तरी हे आपले हसण्याचे माकडी जोकर चाळे किंवा माकड चाळे सारखे सुरू ठेवतात, त्यांना काहीच वाटत नाही. अर्थात त्यांची काही समजा मजबुरी असेल, पण एवढी मजबुरी, आणि तुम्ही का राहुल गांधीची एवढी बदनामी केली तरी तुम्ही काय बोल, बरं हा राहुल गांधीचा अपमान नव्हता, कारण राहुल गांधी त्यावेळेस OBC, SC, ST, आदिवासी, अल्पसंख्याक वगैरे यांच्या हितासाठी संपूर्ण देशामध्ये जातीय जनगणना करावी अशा प्रकारचा आग्रह करत होते, अशा प्रकारची मांडणी करत होते, आणि त्याला अनुसरून या जंतून राहुल गांधींची जात विचारली. राहुल गांधींची जात त्या विषयाला धरून, म्हणजे हा संपूर्ण देशाचा अपमान आहे. हा ओबीसीचा, एससीचा, एसटीचा, आदिवासींचा, अल्पसंख्याकांचा, गरिबांचा, सगळ्यांचा अपमान आहे. जो जो तुमच्यासाठी काम करतो त्या सगळ्यांचा अपमान आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. राहुल गांधींचा अपमान नाहीच आहे. आणि त्या निर्मला सीतारामन निर्लज्जपणे तिथे दात काढत होत्या. म्हणजे विचार करा याच मुद्द्यावरती. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी त्यांना साथ दिला असेल त्यांचा निषेध केला पाहिजे. ओबीसी बहुजनांनी, अल्पसंख्याकांनी, सगळ्यांनी विसरून या लोकांना धडा शिकवला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आता निवडणूक येत आहे, झारखंडमध्ये निवडणूक येत आहे, आपल्या हरियाणामध्ये येते, यांना साफ करून टाका. साफ केलं पाहिजे, कारण हे लायकीचे नाही. माणूस म्हणून समाजामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही. माणूस म्हणून यांना तडीपारच केलं पाहिजे समाजामधून. माणुसकीच्या लायकीचे नाही आहेत हे. आणि म्हणून राहुल गांधींची जात विचारणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठी आपण सज्ज राहावं अशी विनंती करतो. मी त्या बिर्लांनी काय निर्णय घेतला मला माहित नाही, ना काढलं असेल कार्यवाहीमधून, पण त्याला तर संसदेमधून काढून टाकायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे, त्या ठाकूरला जेलमध्ये टाकायला पाहिजे. शरम वाटली पाहिजे भाजपाला, संघाला. संघ माझ्याकडे शहाणपणा सांगतो ना, पार्टी विथ डिफरन्स वगैरे चारित्र्याच्या गोष्टी करतो ना, त्यांच्या चारित्र्याने हे कराय, पण आता त्याचा निषेध करणार आहेत का? या सगळ्या लोकांना विचारलं पाहिजे. आणि त्याच्यावर rahulgandhi तुमची जात काय असं म्हणणाऱ्या भाजपानं, संघानं आणि त्या ठाकूरनं त्यांचा अपमान केलेला नाही, हा देशाचा अपमान आहे. हा पुन्हा सांगतो की OBC, SC, ST, NT, अल्पसंख्याक, गरीब या देशाच्या जनतेचा हा अपमान आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, फुल्यांचा अपमान आहे, शाहू महाराजांचा अपमान आहे, सगळ्या महापुरुषांचा अपमान आहे अशी विनंती करतो, सांगतो, त्यासाठी निषेध करतो, यांना धडा शिकवला पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.